पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक बांधिलकी जोपासत ठाण्यातील दिव्यांग कला केंद्रात विशेष मुलांसाठी शाडू मातीच्या गणपती मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आज उत्साहात पार पडली आहे या उपक्रमाचं आयोजन तीस जुलै दोन हजार पंचवीसला बुधवारी दुपारी एक वाजता नौपाडा ठाणेमधल्या दिव्यांग कला केंद्र श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र आणि अभिनय कट्टा या ठिकाणी करण्यात आलेलं होतं या उपक्रमासाठी पर्यावरण दक्षता मंडळ निर्मल आशा फाउंडेशन ठाणे महानगरपालिका तसंच दिव्यांग कला केंद्राचे संस्थापक किरण विष्णू नागपी यांचा पुढाकार होता ठाण्यातील नौपाडा मधल्या दिव्यांग कला केंद्राच्या म्हणजे विशेष मुलांच्या समाजसेवेच्या गुण गुण दृष्टीनं प्रेरित झालेल्या निर्मल आशा फाउंडेशन आणि दिव्यांग कला केंद्र श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र अभिनय कट्टा यांच्या विशेष सहकार्यानं आणि दिव्यांग कला केंद्राचे संस्थापक किरण विष्णू नागती श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र अभिनय कट्टा नौपाडा ठाणे या ठिकाणी या चा। कार्यक्रमाचं चा। आयोजन केलेलं होतं यावेळी दिव्यांग कला केंद्राचे चा। संस्थापक किरण विष्णू नागपी संध्या किरण चा। नागपी पर्यावरण दक्षता मंडळ आणि निर्मल आशा फाउंडेशनचे कविता वालावलकर विनायक गाडे आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा दिव्यांग विद्यार्थी पालक हे सगळेजण ह्यावेळी उपस्थित होते त्यावेळी दिव्यांग कला केंद्राच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षकांकडनं गणपती बनवण्याविषयी मार्गदर्शन केलं गेलं आणि विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून गणपतीच्या मूर्त्या बनवतात त्यावेळी मुलांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच उत्साह सुद्धा दिसून आला आणि एक सारखी दोन हे बाप्पाचे कान आहेत आपण कान करणार आहोत दोन हा

मला खूप आवडतं मला गणपती बाप्पा आवडतो बनवायला ड्रॉयन कलर आवडतं चित्र रंगवायला आवडतं खूप आवडतं गणपती आवडला मला बनवायला आता मी चेंदात मस्त काम करतो गणपती बघतो आता ना उशार गणपती बनतं गणपती बाप्पा गन्पती बाप्पा बाप्पा मंगलमूर्ती मूर्ती या, या। खर तर पर्यावरण दक्षता मंडळी एक सामाजिक संस्था आहे ठाणे परिसरामध्ये गेली सव्वीस वर्ष काम करते आहे आणि त्यातला एक महत्वाचा विषय म्हणजेच पर्यावरणपूरक उत्सव साजरे करणे आणि या निमित्ताने आपण इथे पर्यावरणपूरक उत्सव साजरा करण्यासाठी म्हणून आलेलो आहोत आता गणपती उत्सव येऊ घातलेला आहे तर शाडू मातीपासून आपण गणेश मूर्ती बनवणं असं आपण या मुलांना शिकवतो हो। आहोत आणि इथे बघताय तुम्ही मुलं छान आनंदाने आपला बाप्पा जो आहे हा आपल्या हाताने घडवता आहे तर त्यामुळे एक सकारात्मकता मुलांमध्ये आपली दिसते आहे मला पण त्याच्या दरवर्षी विविध ठिकाणच्या मुलांचा यामध्ये समावेश केला जातो यावर्षी विशेष आपण निवड केली आहे कशा प्रकारे या विशेष गुलांकडून संपूर्ण प्रतिसाद होईल चांगला प्रसि प्रतिसाद आहे सामान्यतः आपण शालेय विद्यार्थ्यांसाठी अगदी विशेष मुलांसाठीही कार्यक्रम घेत असतो किंवा मग अशा पद्धतीने कार्यशाळा राबवत असतो मुलांचं चांगलं सहकार्य आपल्याला मिळतं आहे आणि या मुलांमध्ये आपण गेल्यास त्यांच्यामध्ये विविध कलांची जाणीव आहे ती उठून येते खुलून दिसते आहे आणि त्यांना पण एक चालना देण्यासाठीचा हा प्रयत्न आहे संस्थेचा हा आमच्या माध्यमातून केला जातो असं मी म्हणेन खर कलेची देवता बुद्धीची देवता आपण म्हणतो आणि गणपती बाप्पाचं इथे आगमन सुद्धा होतो दिव्यांग कला केंद्रात आणि एक वेगळ्या पद्धतीनं बाप्पा म्हणजे लाल मातीचा मूर्तीचं आगमन हे पुढच्या काही दिवसातच होणार आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आपण नेहमीच इथे तर ह्या मुलांसाठी शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठी जी कार्यशाळा घेत असतो यंदा ही कार्यशाळा घेण्यासाठी दिव्यांग कला केंद्राच्या मुलांना सोबत पर्यावरण दक्षता मंडळ आणि एनवायरोजी या दोन्ही संस्था जोडल्या गेल्या आणि आपण बघतोय की मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे बाप्पाला साकारत असताना खर तर ह्या मुलांच्या हातून जेव्हा बाप्पा साकारतो तर तेव्हा मला नेहमी असं वाटतं की ह्या माणसातल्या देवाकडून एक देव तयार होताना दिसतोय आणि ही भावनाच खूप वेगळी आहे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तर आहेच खुश आहेत ती मुलं सगळी समाधान आहे पण आम्हाला सुद्धा खूप बरं वाटतं की ज्या पद्धतीनं प्रत्येक मुलाच्या समोर आता बाप्पा साकारायला सुरुवात झाली आणि आता जेव्हा पूर्णपणे बाप्पा तयार होईल तेव्हा त्या मुलांना आम्ही तो बाप्पा त्यांच्या घरी घेऊन जायला सांगणार आहोत आणि हा एक आनंद वेगळा आहे मला असं वाटतं त्याच्याकरता दिव्यांग कला केंद्रातली मुलं ही वर्षात सगळेच सण उत्सव आपण त्यांना घेऊन वेगवेगळ्या माध्यमांना करत असतो पण हा उपक्रम आमच्यासाठी नेहमीच स्मरणात राहणार असतो आणि याकरता यंदा पर्यावरण दक्षता मंडळ असेल किंवा एन्वयरोजल असेल या दोन्ही संस्थांचे दिव्यांग कला केंद्राच्या वतीने मी आभार मानतो त्याचप्रमाणे दिव्यांग कला केंद्रातला सुद्धा टीचिंग स्टाफ आणि सगळी टीम